माझे नाव श्रीनिधी स्वप्नील कुलकर्णी. मी आत्ता सहावी एकमध्ये शिकते. मी आज तुम मी आज तुमची मुलाखत घेणार आहे. तर तुमचा डॉक्टर डॉक्टर व्हायचा प्रवास असे मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे.
हं.
तर सर्वात पहिलं तुम्ही तुमचं नाव माझ्या मित्रमैत्रिणींना सांगा.
मी डॉक्टर गायत्री विनय भोसेकर. मी कराडमध्ये सोमवार पेठेमध्ये गेले पंचवीस वर्षापासून प्रॅक्टिस करते. मी बी एम एस आहे. अ, आणखी काय परिचय हवा आहे?
आता मी तुम्हाला प्रश्न विचारायला सुरुवात करते.
विचार. हं.
तुम्ही डॉक्टर होण्यासाठी काय काय केले व कोणकोणत्या परीक्षा दिल्या?
आधी पहिल्यांदा आपल्याला अकरावी बारावीमध्ये शास्त्र शाखा घ्यावी लागते, सायन्स ही साईड घ्यावी लागते. त्या सायन्स साईडमध्ये बायोलॉजी हा विषय म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी असे तीन विषय स्पेशल घेऊन त्याचा अभ्यास करावा लागतो. आणि त्याच्यामध्ये आपल्याला योग्य ते मार्क मिळाले की मग आपल्याला डॉक्टरकीला प्रवेश मिळतो, मेडिकल साईडला प्रवेश मिळतो. सद्यस्थितीला आता त्याच्याबरोबरच नीट ही परीक्षा द्यावी लागते, म्हणजे मग तुम्हाला मेडिकलला परि प्रवेश मिळू शकतो. हं?
तर माझा दुसरा प्रश्न असा आहे, तुम्ही जेव्हा तुमच्या पहिल्या पेशंटला तपासले तेव्हा तुम्हाला कसं वाटलं?
पहिला पेशंट तपासला तेव्हा खूप छान वाटलं, आपल्याकडे पेशंट आला याच्याबद्दल. पण पेशंट तपासताना थोडीशी भीती पण वाटत होती की आपल्याला व्यवस्थित जमेल ना, कारण अनुभव कमी होता खूप एकदम, त्याच्यामुळे थोडीशी भीती पण वाटत होती. परंतु आपण शिकलेलं जे सगळं काही असतं ते आठवून व्यवस्थित पेशंटला औषध दिलं आणि पेशंट बरा झाल्यावर खूप छान वाटलं.
अ, तुम्ही आजपर्यंत एवढे पेशंट तपासले तर त्या सर्व पेशंटचा रिस्पॉन्स कसा आला?
काय रिस्पॉन्स?
कसा आला?
बहुतांशी पेशंट बरे झाले. जे काही बरे झाले नाहीत ते पुन्हा आले माझ्याकडे, मग पुन्हा त्यांना औषध देऊन पुन्हा बरे झाले. एकंदरीत पेशंट सगळे व्यवस्थित बरे होत आलेले आहेत आजपर्यंत. हं?
अ, तुम्हाला डॉक्टरच का व्हायचे असते?
मला लहानपणापासून आठवी नववी पासूनच बायोलॉजी हा विषय खूप जास्त आवडत होता, शाळेत असल्यापासून. मग मी जेव्हा अकरावीत गेले त्यावेळी मी ठरवलं की मला बायोलॉजीमध्येच पुढे शिकायचं आहे. आणि मग असं ठरवलं होतं की आपण प्रयत्न करूया, मार्क चांगले पडले तर आपण डॉक्टर होऊयात. बायोलॉजी आवडत असल्यामुळे डॉक्टर झाले मी.
तुम्ही किती वेळ हॉस्पिटलमध्ये असता?
मी आत्ता सकाळी तीन तास, संध्याकाळी तीन तास, सहा तास.
तुम्ही डॉक्टर होऊन किती वर्ष झाले?
सव्वीस वर्ष झाली.
आणि डॉक्टर होण्यासाठी तुम्हाला किती वर्ष लागले?
अकरावी बारावी नंतर पुढे साडेपाच वर्ष असं डॉक्टरचा मेडिकलचा कोर्स असतो, तो साडेपाच वर्षांचा असतो. साडेपाच वर्ष लागतात.
धन्यवाद.
Thank you.